शिवभक्त मोठ्या आतुरतेने महाशिवरात्रीची वाट पाहत असतात. महादेवांचा व्रत करण्याचा हा महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी शिवशंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. त्यामुळे या दिवशी भगवान शिवाची पूजा आणि अभिषेक करणं शुभ मानलं जातं. महाशिवरात्रीच्या दिवशी केलेला रुद्राभिषेक देखील विशेष फलदायी मानला जातो. त्याचे फळ हजारो पटीने मिळते असं ज्योतिषशास्त्र सांगतं. धार्मिक मान्यतेनुसार महादेव आणि माता पार्वतीची पूजा केल्याने संकटांचा अंत होतो, तसेच जीवनात सुख समृद्धी येते. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्दशीची तिथी बुधवार सव्वीस फेब्रुवारीला अकरा वाजून आठ मिनिटांनी सुरू होईल. तसेच या तिथीची समाप्ती सत्तावीस फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी होईल. त्यामुळे सत्तावीस फेब्रुवारीला सकाळी अमावस्या सुरू होते. त्यामुळे सव्वीस फेब्रुवारीलाच महाशिवरात्री साजरी केली जाईल. उदयतिथीनुसार सव्वीस फेब्रुवारी रोजी उपवास आणि पूजा केली जाईल. सव्वीस तारखेला रात्रीचे बारा वाजल्यानंतर रात्रीची पूजा केली जाईल. महाशिवरात्रीत रात्रीच्या वेळी पूजेचं महत्त्व आहे. सव्वीस फेब्रुवारीला रात्री बारा वाजून नऊ मिनिटांपासून बारा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत असेल. भगवान शिवांची पूजा करण्यासाठी पन्नास मिनिटे मिळतील. तंत्र, मंत्र आणि सिद्धीच्या दृष्टिकोनातून हा काळ अत्यंत शुभ मानला जातो. महाशिवरात्रीचा व्रत पारण शुभ मुहूर्त सत्तावीस फेब्रुवारीला सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून सकाळी आठ वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत असेल. यावेळी महाशिवरात्रीचा उपवास सोडू शकता. आता आपण पाहूया महाशिवरात्री उपवासाचे नियम. नंबर एक, उपवासाच्या दिवशी सकाळी शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिवाची मनोभावे पूजा, मंत्रजाप केल्यास इच्छित फळ मिळते. त्यानंतर सूर्योदय झाल्यावर सूर्यदेवाला अर्धे जल देखील अर्पण करावे आणि व्रताचा संकल्प घ्यावा. नंबर दोन, महाशिवरात्री उपवासासाठी शुद्धतेला विशेष महत्त्व असते. या दिवशी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करणे आवश्यक आहे. त्यानंतर देवपूजा करावी. नंबर तीन, महाशिवरात्रीच्या उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात काळे तीळ टाकून आंघोळ करावी. शक्य असल्यास गंगा स्नान करावे किंवा आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिक्स करून देखील तुम्ही आंघोळ करू शकता. नंबर चार, उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान शिवाची मनोमन आराधना करावी. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करावा. यामुळे आयुष्यातले दुःख संकटे नष्ट होतात. नंबर पाच, ज्या स्त्रियांना मासिक पाळी आली असेल त्यांनी व्रत करावे, केवळ पूजा करू नये. मनापासून श्रद्धेने व्रत केल्यास पूजा न करता देखील तुम्हाला व्रताचे पूर्ण फळ मिळेल.
नंबर सहा, गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असेल तरच उपवास करावा, नाहीतर केवळ भगवान शंकराची पूजाविधी आणि मंत्रजाप केला तरी देखील चालेल. नंबर सात, शक्यतो सोमवारी किंवा महाशिवरात्री दिवशी स्त्रियांनी केस धुवू नये. धुवायचेच असतील तर आधीच्या दिवशी धुवावे. नंबर आठ, उपवासाचे इच्छित फळ मिळवण्यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फलाहार करून उपवास पकडावा. परंतु ज्यांना काही कारणास्तव फलाहार उपवास करायचा नसेल तर ते फराळ करू शकतात. पण पांढरे मीठ वापरण्याऐवजी सेंधव मीठ वापरावे असे म्हटले जाते. शेवटी उपवास आपली श्रद्धा आणि भक्तीवर असतो. तुम्ही फलाहार करून उपवास करा किंवा फराळ करून, फक्त मनोभावे करा. मनातील इच्छा भगवान शिवशंकर नक्कीच पूर्ण करतील. नंबर नऊ, कांदा, लसूण, मांसाहार, दारू यासारखे तामसिक पदार्थांचे उपवासाच्या दिवशी सेवन टाळावे. उपवास करायचा असेल तरी देखील आणि जे उपवास करत नसतील त्यांनी देखील किमान शिवरात्री दिवशी या पदार्थांचे सेवन करू नका. नंबर दहा, व्रताच्या दिवशी दिवसाला झोपू नये. शास्त्रानुसार दिवसाला झोपल्याने आपल्याला व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही. पण ज्यांना काही शारीरिक त्रास असतील तर ते झोपू शकतात. नंबर अकरा, महाशिवरात्रीचे व्रत काही जण निर्जला म्हणजेच काही न खाता पिता किंवा केवळ पाण्यावर, काही जण फलाहार तर काही फराळ करून करतात. आपल्या इच्छाशक्तीनुसार आणि शारीरिक क्षमतेनुसार व्रत कसे करायचे ते ठरवावे. दुसऱ्यांचा हेवा करून व्रत करू नका. नंबर बारा, जर फराळ करून व्रत करत असाल तर साध्या मिठाऐवजी सेंधव मिठाचा प्रयोग करावा. नंबर तेरा, उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे. शरीराने मनाची शुद्धता राखून ठेवावे म्हणून स्त्री पुरुष दोघांनी ब्रह्मचर्याचे पालन करावे. नंबर चौदा, उपवासाच्या दिवशी कोणाशी भांडणतंटा करू नये किंवा निंदा करू नये. खोटे बोलून दुसऱ्याचे मन दुखावू नये. आपले आचरण केवळ सात्विक ठेवावे. नंबर पंधरा, शिवपुराणात महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करण्याचे अतिशय महत्त्व सांगितले आहे. काही ठिकाणी रात्री जागरण करून भगवान शिवाची पूजा, मंत्र जप केला जातो. यामुळे व्रताचे फळ दुप्पट मिळते अशी मान्यता आहे. ते केवळ आपल्या श्रद्धेवर अवलंबून असते. नंबर सोळा, उपवासाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी व्रत सोडावे. त्यासाठी सात्विक अन्नपदार्थ घ्यावे. नंबर सतरा, महाशिवरात्रीला काही ठिकाणी भगर हा पदार्थ खाल्ला जातो. पण काही भागांमध्ये अशी मान्यता आहे की सोमवारच्या उपवासाला भगर खाऊ नये. परंतु तुमच्याकडे खात असतील तर तुम्ही खाऊ शकता.
नंबर अठरा. यश, समृद्धी, शांती आणि आनंद मिळवण्यासाठी भगवान शिवाला बेलपत्र, धतुऱ्याचे फळ, तांदूळ, दूध, दही, चंदन, तूप, पाणी, भांग, ऊस अर्पण करावे. या व्यतिरिक्त दुधापासून बनवलेल्या मिठाई, बर्फी, पेढा आणि खीर यांसारखे पदार्थ भगवान शिवाला अर्पण केले जातात. तसेच पार्वतीला शृंगाराचे साहित्य अर्पण करा. महाशिवरात्री व्रताची पूजा चारही प्रहरात करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजेच्या प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. याशिवाय शक्य असल्यास उपवासाच्या काळात रुद्राभिषेकही करावा. नंबर एकोणीस. महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर शिवाची पूजा केली जाते. ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. नंबर वीस. संतती प्राप्तीची इच्छा असेल तर जोडीने श्रद्धापूर्वक भगवान शंकरांची पूजा करून उपवास केल्यास निश्चितपणे फळ मिळते आणि संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण होते. नंबर एकवीस. भगवान शंकरांची पूजा करण्यापूर्वी शिवलिंगाला पंचामृताने म्हणजेच दूध, दही, तूप, मध आणि साखर इत्यादी किंवा गंगाजलाने स्नान घालावे. त्यानंतर पूजा करून दिवा आणि धूप लावावा. नंबर बावीस. शिवरात्रीची पूजा रात्री एकदा किंवा चार प्रहर म्हणजे चार वेळा देखील करता येते. ते आपल्या इच्छेनुसार करावे. नंबर तेवीस. भगवान शिवाला अर्पण केलेल्या कोणत्याही वस्तूचे सेवन करू नका, कारण असे मानले जाते की ते दुर्दैव आणते. नंबर चोवीस. केवडा आणि चंपासारखी फुले अर्पण करू नका, कारण त्यांना भगवान शिवाने शाप दिला आहे अशी पूर्वीपासून म्हटलेली मान्यता आहे. नंबर पंचवीस. या पूजेदरम्यान भाविकांनी कधीही कुंकूचा टिळा लावू नये, त्याऐवजी चंदनाचा टिळा लावावा. नंबर सव्वीस. उपवास हा श्रद्धेसाठी केला जातो, त्यामुळे शरीराला अतिरिक्त त्रास देऊन उपवास करू नका. जे तुम्हाला शक्य होईल आणि जमेल त्यानुसार उपवास करा. नंबर सत्तावीस. उपवास करणाऱ्या भाविकांनी तांदूळ, डाळी आणि गहू यापासून बनवलेले पदार्थ खाणे टाळावे. नंबर अठ्ठावीस. पूजा करताना शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. चुकूनही भोलेनाथांना तुळशीची पाने अर्पण करू नयेत. नंबर एकोणतीस. पूजेत शेंदूर आणि हळद लावणे टाळावे. नंबर तीस. रात्री चार प्रहर तुपाचा दिवा लावून पूजा करावी. नंबर एकतीस. या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवावा. नंबर बत्तीस. महाशिवरात्रीच्या दिवशी तांब्याचे भांडे खरेदी करून घरी आणणे देखील शुभ मानले जाते.
यामुळे घरात गोडवा आणि आनंद येतो. शिवलिंगावर तांब्याच्या भांड्यातील पाणी अर्पण करणे विशेषतः फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे रुद्राक्ष, भगवान शिव, माता पार्वती, भगवान गणेश, भगवान कार्तिकेय, नंदी आणि वासुकी यांचे चित्र असलेला फोटो, पारद शिवलिंग, वाहने, चांदी खरेदी करू शकता. नंबर तेहतीस. मधुमेह, उच्च रक्तदाब किंवा इतर वैद्यकीय समस्यांसारख्या आरोग्यविषयक समस्या असलेल्या व्यक्तींनी उपवास करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. नंबर चौतीस. या दिवशी गरजूंना तांदूळ, दूध, दही, तूप, साखर इत्यादी दान करणे शुभ मानले जाते. व्हिडिओत सांगितलेली संपूर्ण माहिती केवळ ज्योतिषशास्त्राच्या माहितीच्या आधारावरच आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.